विद्यार्थ्यांची भव्य रॅली व चित्ररथाच्या माध्यमातून कराडला राष्ट्रीय मतदार दिन अपूर्व उत्साहात संपन्न. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह कराड शहरातील विविध विद्यालय व महाविद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन कराड शहरात विद्यार्थ्यांची भव्य रॅली तसेच चित्ररथ काढून अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कराड तहसील कार्यालयाचे प्रशासकीय अधिकारी तसेच कराड शहरातील विविध शाळांचे हजारो विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. या मतदार दिनानिमित्त कराड शहरात काढण्यात आलेल्या रॅलीच्या माध्यमातून मतदार जनजागृती करण्यात आली. या रॅलीत सहभागी झालेल्या चित्ररथांमध्ये मतदार जागृती तसेच मतदान करण्याची गरज याविषयीचे सजीव देखावे विद्यार्थ्यांनी सादर केले होते. कराडच्या तहसील कार्यालयापासून सुरू झालेली ही भव्य रॅली दत्त चौक, आझाद चौक, चावडी चौक, कन्याशाळा मार्गे कृष्णा नाक्यावरून कॉटेज रुग्णालयासमोरून पुन्हा तहसील कचेरीपर्यंत आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती संदर्भात विविध घोषणा दिल्या. यावेळी मतदार जागृती संदर्भात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी पथनाट्याचे सादरीकरण करून लोकांमध्ये जनजागृती केली. कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार, नायब तहसीलदार बाबुराव राठोड, प्रभारी निवडणूक नायब तहसीलदार युवराज पाटील, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी विजय विभुते, गटशिक्षणाधिकारी सन्मती देशमाने, कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, वाहतूक शाखेचे संदीप सूर्यवंशी, स्वीप पथकाच्या सुप्रिया पोवार, प्रतिभा लोंढे यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी चित्ररथामध्ये क्रमांक मिळालेल्या विजेत्यांना पारितोषिके जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन महेंद्र भोसले, सुनील परीट, प्रदीप बंडगर, आनंदराव जानुगडे, गोविंद पवार यांनी केले. या मतदार दिनानिमित्त आयोजित रॅलीत कराड शहर व परिसरातील विविध शाळा व महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.